नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आषाढ अमावस्या जवळ येत आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पितृदोष कमी होऊ शकतो. यावर्षी आषाढ अमावस्या ही चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी आलेली आहे आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. त्यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व आहे. याला दीप अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या आषाढ अमावस्येला जर आपण पितृदोष कमी करण्यासाठी काही उपाय केले तर नक्कीच ते प्रभावी ठरतात आणि आपला पितृदोष नक्की कमी होतो. आषाढ महिना भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढ महिन्यात उपास आणि सणांना विशेष महत्त्व आहे. या काळात भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख समृद्धी येते. त्याचप्रमाणे पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. अनेकदा कळत न कळत केलेल्या चुकांमुळे माणसाला पितृदोषांना सामोरे जावे लागते. या अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्यास किंवा पवित्र पाण्याने स्नान केल्याने पितृदेवताच्या आत्म्यास शांती मिळते. या दिवशी पितृदेवतांची पूजा करण्याची प्रथा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये अमावस्येला कोणते उपाय करावेत ज्यामुळे आपली पितृदोषापासून मुक्ती होईल हे आपण पाहणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार कुटुंबात मृत्यूनंतर पूर्वजांनी विधिवत व अंत्यसंस्कार न केल्यास पितृदोष होतो. ज्यांनी आई वडिलांचा अपमान केला त्यांनाही याचा सामना करावा लागतो. मृत्यूनंतर पिंडपूजा केली नाही तर त्याला पितृदोष असे म्हणतात. याशिवाय रवी आणि कडुलिंबाच्या झाडाची कत्तलही पितृदोष निर्माण करत असतो. पितृदोषामुळे लोकांच्या अडचणी वाढतात. यामुळे या अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी दान करावे. यामुळे पितृदोष दूर होईल. अमावस्येच्या दिवशी कावळे, पक्षी, कुत्रे, गायी यांना खाऊ घालून त्यांच्यासोबत पाणीही द्यावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल. असं म्हणतात की जर आपण पितृदेवतांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप, अगरबत्ती अर्पण करावी. या काळात पितरांचे स्मरण करून ध्यान करावे.